सरकारी आदर्श उच्च प्राथमिक मराठी शाळा yellurwadi yellur येथील हा पाचवी इयत्तेचा वर्ग आहे. विषय आहे मराठी आणि कवितेचं नाव
navya yugache gaane.
ठीक आहे.
तर ह्या पाठावरती आम्हाला काय घ्यायचं आहे? युनिट टेस्ट घ्यायची आहे. तयार आहात सगळेजण? तर जो प्रश्न विचारला जाईल त्याचा प्रत्येकानं हात वर करायचा आणि उत्तर सांगायचं आहे. हा बघा, आता रिकाम्या जागा घ्यायच्या आहेत आपणाला. ज्यांना येत आहे त्याने हात वर करायचा. आपण हातामध्ये हात गुंफून टिंबा टिंबा मंत्र जपला पाहिजे. आपण हातामध्ये हात घेऊन
आपण हातामध्ये हात गुंफून देशहितेचा मंत्र जपला पाहिजे.
हा, गुड, बेस. बघा दुसरं, रंग वेगवेगळे असले तरी आपला टिंबा टिंबा एकसारखा पाहिजे.
रंग वेगवेगळा असला तरी आपला सूर एकसारखा असला पाहिजे.
हा, छान, बरोबर आहे. तिसरं बघा, भारतभूमीची पवित्र माती आम्हाला टिंबा टिंबा आहे.
भारतभूमीची माती आम्हाला स्वर्गाहून प्रिय आहे.
छान, बरोबर आहे. चौथं बघा, टिंबा टिंबा दीप मनामध्ये प्रकाशित केला पाहिजे.
मानवतेचा दीप मनामध्ये
मनामध्ये प्रकाशित
प्रकाशित केला पाहिजे.
पाचवं बघा, टिंबा टिंबा नभो मंडळी आपण तारे झाले पाहिजे.
विज्ञानाच्या नभोमंडळी आपण तारे झाले पाहिजे.
विज्ञानाच्या नभोमंडळी आपण तारे झाले पाहिजे, बरोबर आहे, गुड. सातवं बघा, हसत खेळत टिंबा टिंबामुळे आपण पुढे जाऊ शकतो.
हसत खेळत ध्येय मंदिरे आपण पुढे जाऊ शकतो.
टिंबा टिंबा आपण आपले प्राण दिले पाहिजे. सांग रे बाळा तू.
देशासाठी आपण आपले प्राण दिले पाहिजे.
आम्हाला टिंबा टिंबा अंधार दूर करावयाचा आहे. तू सांग.
आम्हाला अज्ञानाचा अंधार दूर करावायचा आहे.
आम्हाला अज्ञानाचा अंधार दूर करावयाचा आहे. आपण सर्वांनी टिंबा टिंबा गाणे गायले पाहिजे.
आपण सर्वांनी एकत्वाचे गाणे गायले पाहिजे.
आपण सर्वांनी एकत्वाचे गाणे गायले पाहिजे. तर आता दुसरा काय आहे, खालील शब्दांचा अर्थ सांगायचा आहे. हा, कोण सांगणार बघूया अर्थ. हा, ध्येय
प्राप्त करून घेण्याचे उद्दिष्ट.
दुसरं बघा, अंतरी.
मनात.
अंतरी म्हणजे
अंतरी
मनात.
मनात.
मनात किंवा मनामध्ये. तिमिर.
अंधार.
तिमिर या शब्दाचा अर्थ काय होतोय? अंधार. नित्य.
टीचर.
नित्य तू सांगितलं नाहीस, सांग.
सतत.
नित्य, सतत, नेहमी, होय की नाही? आता काय करायचं आहे? दोन प्रश्न झाले, आता तिसरा प्रश्न बघा, वाक्यात उपयोग करायचा आहे. ज्या वेळेला एक वाक्य देतात त्या वाक्यावरती काय केलं पाहिजे आपण? एक पूर्ण वाक्य तयार केलं पाहिजे. आता वाक्य काय आहे बघा, एक शब्द आहे प्राण. काय शब्द आहे? प्राण. तो प्राण शब्द घेऊन तुम्ही एक वाक्य तयार करायचं आहे. कोण करणार? तू सांग.
आर्मी लोक देशासाठी आपला प्राण देतात.
आर्मीचे लोक म्हणजे सैनिक आपल्या देशासाठी प्राण देतात.
सैनिक. सैनिक म्हणायचं त्यांना काय म्हणायचं? सैनिक.
आपण देशासाठी प्राण दिले पाहिजे.
आपण देशासाठी प्राण दिले पाहिजे. छान, गुड. दुसरं आहे बघा मंत्र.
आम्ही देशाचा मंत्र जपला पाहिजे.
आपण देशहिताचा मंत्र, देशाचा नाही, देशहिताचा मंत्र जपला पाहिजे. दुसरं कोण सांगणार? पाठातलंच पाहिजे असं काही नाही, तुम्ही कोणतंही वाक्य बनवू शकता. मंत्र सांग.
पूजेत आम्ही मंत्र म्हणतो.
पूजेसाठी आम्ही मंत्र म्हणतो.
आम्ही सर्वजण मंत्र जपतो.
आपण सर्वजण मंत्र जपतो.
आज मी एक मंत्र पाठ केला.
आज मी एक मंत्र पाठ केला. बघा, काही संस्कृत मंत्र असतात, ते मंत्र आपण पाठ केले पाहिजेत. मग त्यांना आज एक मंत्र पाठ केला. झालं. आता पुढचं बघा, दीप.
दिवाळीमध्ये आपण दीप लावतो.
दिवाळीमध्ये आपण दीप लावतो.
मी दीप लावला आहे.
मी दीप लावला आहे. तू सांग रे लास्ट.
मी आज दीप लावणार.
मी आज दीप लावणार. हा, आणि तू सांग छोटी. तूच.
प्रत्येकाच्या घरामध्ये दीप असला पाहिजे.
प्रत्येकाच्या घरामध्ये दीप असला पाहिजे. गुड. हा, पुढचं बघा, पवित्र. हा,
पवित्र माती आहे.
श्रेया.
भारत भूमीची माती पवित्र आहे.
भारत भूमीची माती पवित्र आहे.
आमचा देश आम्हाला पवित्र आहे.
हा, आमचा देश आम्हाला पवित्र आहे.
ही माती खूप पवित्र आहे.
ही माती खूप पवित्र आहे. पुढचा शब्द आहे तारे. घे बाय तन्मय.
आकाशात तारे असतात.
आकाशात तारे असतात.
मी दररोज आकाशात तारे बघतो.
मी दररोज आकाशात तारे बघतो. गुड.
आकाशामध्ये तारे दिसतात.
आकाशामध्ये तारे दिसतात. आता बघा पुढचा प्रश्न आहे. एक एक वाक्यात उत्तर द्यायची. हा, ज्यांना येत आहे त्यांनी हात वर करायचा. प्रश्न पहिला ऐकून घ्या. navya yugache gaane कसे गाण्यास सांगितले आहे?
navya yugache gaane एक दिलाने गाण्यास सांगितले आहे.
वा वा, छान. navya yugache gaane एक दिलाने गाण्यास सांगितले आहे. पुढचा प्रश्न बघा. देशहिताचा मंत्र कसा जपला पाहिजे?
हातामध्ये हात गुंफून देशहिताचा मंत्र जपला पाहिजे.
वा वा वा, गुड. कसा जपला पाहिजे? हातामध्ये हात घेऊन देशहिताचा मंत्र जपला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा. navya yugache gaane या कवितेच्या कवयित्री कोण आहे?
नव्या युगाच्या गाण्याचे कवयित्री श्री शुभदा दादरकर आहेत.
शुभदा दादरकर आहे.
दादरकर.
पुढचा प्रश्न, ध्येय गाठण्यास आपण काय केले पाहिजे? ध्येय गाठण्यास
ध्येय गाठण्यासाठी आम्हाला हसत खेळत पुढे जायचे आहे.
ध्येय गाठण्यासाठी आम्हाला रडत बसायचं नाही, मला येत नाही म्हणून, तर हसत खेळत आपण काय केलं पाहिजे? सामोरं गेलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा. प्राण कशासाठी पणाला लावले पाहिजे?
प्राण देशासाठी लावले पाहिजे.
पणाला लावले.
पणाला लावले पाहिजे.
प्राण देशासाठी पणाला लावले पाहिजे.
भारत भूमीची माती कशी आहे? ती सांगा.
भारत भूमीची माती पवित्र आहे.
भारत भूमीची माती पवित्र आहे. अनेकातून आपणास कोणते गाणे गाण्यास सांगितले आहे?
अनेकतेतून आम्हाला एकत्वाचे गाणे गाण्यास सांगितले आहे.
एकत्वाचं गाणं गाण्यास सांगितले आहे.
आम्हाला अनेकातून एकत्वाचे गाणे गाण्यास सांगितले आहे.
नभो मंडळी आपण काय झाले पाहिजे?
नमो मंडळी आम्ही तारे व्हायचे.
नभो मंडळी आपण तारे झाले पाहिजे.
हा, करेक्ट करेक्ट.
पुढचा प्रश्न बघा. आपण ध्येय गाठण्यासाठी कसे पुढे जाऊ?
आपण ध्येय गाठण्यासाठी हसत खेळत ध्येय मंदिरे पुढे पुढे जाऊ.
हसत खेळत पुढे जाऊ.
हसत खेळत पुढे जाऊ.
ठीक आहे, हसत खेळत पुढे जायचं. तर अशा रीतीने ही घटक चाचणी आणि खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, यासाठी सर्वांचे आणि खास करून टीचरांचे अभिनंदन.